सायंकाळच्या सुमारास शिक्षक पती पत्नी दुचाकीने घरी जात असताना अचानक डुक्कर आडवा आल्याने झालेल्या अपघातात दोघेही शिक्षक पती पत्नी गंभीर जखमी झाले होते. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात हलविले असता सोमवारी सकाळी शिक्षक पतीचा तर पुढील दिवशी मंगळवारी सकाळी शिक्षक पत्नीचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली. तृषिकांत रामटेके व सुनीता रामटेके असे मृतक शिक्षक पती पत्नीची नावे आहेत. सविस्तर असे की 15 डिसेंबरला सायंकाळच्या सुमारास शिक्षक तृषिकांत रामटेके हे पत्नी सुनीता रामटेके यांना सातोना येथून स्वगावी खोकरला येथे घेऊन दुचाकीने जात होते. दरम्यान सातोना ते खुर्सीपार रस्त्यावर दबा धरून बसलेला डुक्कर दुचाकीसमोर आडवा आला. यात शिक्षक दाम्पत्य खाली कोसळले. सिमेंट रस्ता असल्याने दोघांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. त्यांना bhandara येथील एका खासगी रुग्णालयातील अतिदक्षता विभागात भरती करण्यात आले होते. 3 दिवसांपर्यंत सुरू असलेली मृत्यूशी झुंज सोमवारी सकाळी संपली व उपचारादरम्यान शिक्षक पतीचा मृत्यू झाला, तर पुढील दिवशी मंगळवारी सकाळच्या सुमारास शिक्षक पत्नीचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला.